आता नगर परिषदची निवडणूक सुरू होणार आहे, तर यावर अ, तुम्हाला काय वाटते का बा खरोखरच तुमच्या नगर परिषदमध्ये आपली सत्ता पुन्हा एक वेळा बसणार?
भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आणि सोबतच नगरपालिकेच्या सर्व निवडणुकांमध्ये एक हाती सत्ता भाजपाची बसेल असा आमचा प्रयत्न आहे, असा आमचा विश्वास आहे. महाराष्ट्रामध्ये जरी महायुतीचं सरकार असलं परंतु तयारी आमची महायुतीचीच आहे, परंतु वेळप्रसंगी भारतीय जनता पार्टी स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहे. त्यासाठीची पूर्वतयारी आमची झाली आहे आणि आम्हाला माहित आहे की मागील पाच वर्षामध्ये जिथे जिथे भारतीय जनता पार्टीची सत्ता होती तिथल्या स्थानिक सन्माननीय आमदार, भाजपाचे आमदार, भाजपाचे हंसराज भैया असो किंवा जिल्ह्याचे नेते मदनभाऊ येरावार असो, प्राचार्य डॉक्टर अशोक उईकेजी असो, या सर्वांच्या नेतृत्वामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीने प्रचंड विकास करण्याचा प्रयत्न केलाय आणि त्यामध्ये आम्ही यशस्वी झालाय. त्यामुळे मला खात्री आहे यावेळी सुद्धा भारतीय जनता पार्टी सर्व नगरपालिकामध्ये आणि जिल्हा परिषदमध्ये एक हाती सत्ता आणेल असा आम्हाला सर्व कार्यकर्त्यांच्या भरोशावर विश्वास आहे. त्यासाठीची पूर्वतयारी आमची संपली आहे, झाली आहे आणि या अनुषंगाने उद्या जरी निवडणुका घोषित झाल्या तरी आम्ही त्याला तयारी आमची फेस करायची.
सर, आत्ताच एक अ, वणी विधानसभा क्षेत्राचं आत्ताच निवडणूक झाली आणि त्यामध्ये दोन वेळा राहिलेले आमदार सुद्धा आपल्या राजकारणाच्या अ, याच्यामध्ये काहीतरी मागं पुढे म्हणजे काहीतरी त्याचा विश्वासघात झाल्याचं दिसून आलं, तर ते अ, विद्यमान आमदार प- पडले आणि अ, नुकतेच दुसरेच निवडून आले, तर यावर का बोलणार बा?
पराभव पत्करावा लागला.
अशीच राजकारण चाललं तर पुढची निवडणूक होणार का?
गटबाजी गटबाजी कशी रोखणार सर?
राजकारणामध्ये निवडणुकामध्ये हार आणि जीत हे होत असते, म्हणजे त्याची जो जो राजकारणात आहे त्याने त्याची तयारी ठेवली पाहिजे. गटबाजीने निवडणुकामध्ये आमच्या सीटा पडल्यात असं मी मुळीच मानणार नाही, परंतु शंभर टक्के काहीतरी कमतरता आमच्या संघटनेमध्ये होती याबाबत हरकत नाही मान्य करायला. त्याबाबत आम्ही चौकशी करू, अभ्यास करू आणि कुठेही भविष्यामध्ये होऊ घातलेल्या निवडणुकामध्ये त्या चुकाची पुनरावृत्ती होणार नाही असा आमचा प्रयत्न राहील.
त्या लोकांना का गडबडी करणाऱ्यांना का आव्हान करू?
तर असं कोणी आम्हाला आढळलं नाही की गटबाजी वगैरे आहे, असं काही नाही आहे. त्यामुळं ज्या ज्या चुका झाल्या संघटन स्तरावर त्याचा अभ्यास करून त्याची चाचपणी करून त्या चुका टाळू एवढा फक्त मी तुम्हाला सांगतो.
सर, लोकसभा आणि विधानसभामध्ये जो फटका बसला तो आता नगरपालिकेमध्ये बसणार नाही, याकरिता तयारी काय आहे सर? म्हणजे कुठल्या प्रकारचे संघटनात्मक कार्य होत आहे सर आता?
आम्हाला असं वाटतं की संघटन स्तरावर आम्ही कुठेतरी मोदीजींचा विचार, देवेंद्रजीचा विचार पोहोचण्यामध्ये कमी पडलो. तो विचार पूर्ण ताकदीने पुन्हा एकदा पोहोचण्यासाठी आम्ही आमची संघटना तयार आहेत. नवीन आमचे पाच अध्यक्ष या मतदारसंघामध्ये जाहीर झाले आहेत. ते पाच अध्यक्ष अतिशय तरुण, तडफदार आणि चांगले सक्रिय आहेत. त्यांच्या आधाराने, त्यांच्या भरोश्यावर त्यांची नवीन टीम पूर्ण मतदारसंघामध्ये नव्यानं भाजपचं काम उभं करतील, जोमानं जनतेपर्यंत पोहोचवतील.
सर, कोणाची नाराजी, कोणाचा म्हणजे असं उदासीनता तर नाही ना सर?
नाही, असं नाही, भाजपमध्ये काही नाराजी नाही, सर्वांची राजी आहे.
धन्यवाद.
ठीक आहे, thank you.